सध्या नाशिक जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून सुरू असलेली रस्सीखेच हे महायुतीच्या अंतर्गत असलेल्या तिन्ही घटक पक्षातील सूक्ष्म सत्ता संघर्षाचे प्रतीक बनले आहे. छगन भुजबळ यांना नुकतेच मंत्रिपद देण्यात आले असून त्यांना अन्न व औषध प्रशासन खात्याचा कारभार दिला जाणार आहे. मागील काही महिन्यांपासून मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यांवरून सरकारला धारेवरती धरत आपली नाराजी स्पष्टपणे व्यक्त केली होती. त्यांना आता मंत्रिमंडळात स्थान दिल्याने त्यांचा राजकीय पुनरागमनाचा मार्ग स्पष्ट झाला असला तरी त्यांच्या या आगमनामुळे महायुतीतील सत्ता संतुलनाचे गणित अधिकच गुंतागुंतीचे झाले आहे. ते म्हणजे आता नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री कोण, या विषयावरती सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. चला तर व्हिडिओ सुरू करूया. छगन भुजबळ हे नाशिक जिल्ह्याचे मातबर नेते असून त्यांच्या प्रभावाने व वर्चस्वाचे व्यासपीठ म्हणून नाशिककडे नेहमीच बघितले जाते. त्यामुळे त्यांच्या पुनरागमनानंतर नाशिकच्या पालकमंत्री पदावर त्यांचा दावा अधिकच ठळकपणे पुढे येतो. पण याच पदासाठी शिंदे गटाकडून मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार तसेच माजी पालकमंत्री तसेच शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांचे देखील नाव सक्रिय आहे. दादाजी भुसे हे शिंदे गटातील ताकदवान नेते आहेत. त्यांनी पालकमंत्री म्हणून आधीही काम बघितले आहे. त्यामुळे त्यांचा अनुभव या सरकारसाठी मोलाचा मानला जातो. विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातील स्थानिक पातळीवरती बळकट जनाधार असलेले ते नेते आहेत. या शर्यतीमध्ये भाजपाचे वरिष्ठ नेते आणि सध्याचे जलसंधारण मंत्री तसेच नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गिरीश महाजन हे देखील सक्रिय आहेत. महाजन यांचे नाशिक जिल्ह्यातील राजकीय प्रवेश हे त्यांच्या समन्वयक भूमिकेमुळे आधीच झालेला आहे. त्यांनी याआधी राज्यात विविध महत्त्वाच्या विभागांवर यशस्वी कारभार केला असून याच कार्यपद्धती आणि संघटन कौशल्य महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे भाजप या पदावर दावा असून त्यासाठी गिरीश महाजन यांचे नाव प्रामुख्याने मानले जात आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री हे तिन्ही पक्षासाठी प्रतिष्ठेचे ठरले आहे. या पदाच्या वाटपात कुणालाही डावलले गेल्यास त्याचे पडसाद स्थानिक आणि प्रादेशिक पातळीवर जाणवू शकतात. कारण येणाऱ्या 2 वर्षामध्ये नाशिक जिल्ह्याला धार्मिक, सामाजिक आणि प्रशासनिक दृष्टिकोनातून महत्त्व असलेली एक महत्त्वाची जबाबदारी पार पाडायची आहे. ती जबाबदारी म्हणजे सिंहस्थ कुंभ मेळाव्याची जबाबदारी.
हा सिंहस्थ कुंभ मेळावा राज्यातील सर्वात मोठा आणि राष्ट्रीय महत्त्वाचा धार्मिक महोत्सव आहे. त्यात कोट्यावधी भाविक सहभागी होत असतात. त्यामुळे या कार्यक्रमाची तयारी, सुरक्षा व्यवस्था, पायाभूत सुविधांची उभारणी, आरोग्य आणि वाहतुकीचे व्यवस्थापन यासाठी एक अनुभवी, प्रभावी आणि स्थानिक राजकारणाचे भान असलेला पालकमंत्री हवा अशी सर्वसाधारण अपेक्षा आहे. याच कारणामुळे छगन भुजबळ यांचे नाव अधिकच चर्चेत आहे. त्यांनी याआधीही मोठ्या प्रशासकीय जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्यांचा अनुभव सिंहस्थ कुंभ मेळाव्यासारख्या भव्य आयोजनासाठी उपयोगी पडू शकतो. शिवाय ते ओबीसी समाजाचे प्रभावी प्रतिनिधी असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या उपस्थितीमुळे ओबीसी मतांची दिशा महायुतीकडे वळण्याची शक्यता आहे. मात्र या सर्व गोष्टी असूनही भुजबळ यांच्यावर काहीसे अविश्वासाचे सावट आहे. त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे आणि आक्रमक शैलीमुळे ते अनेक वेळा सत्ताधारांच्या अडचणीत ठरले आहेत. त्यांच्या मंत्रिपदामुळे सरकारला जनतेमध्ये विश्वासार्हता लाभू शकते, पण त्याच वेळी अंतर्गत मतभेद उफाळण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः शिंदे गटातील दादाजी भुसे यांना जर पुन्हा डावलण्यात आले तर त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजीचा सूर उमटण्याची शक्यता आहे. भुसे यांचा मालेगाव व परिसरात तसेच नाशिक जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क आहे आणि त्यांनी शिंदे गटाच्या उभारणीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे त्यांचा गैरसमावेश शिंदे गटासाठी अंतर्गत असंतोषाचे कारण ठरू शकतो. भाजपचाही विचार केल्यास पक्षाचे संघटनात्मक वर्चस्व हे पालकमंत्री पदासारख्या ठळक जबाबदाऱ्या स्वतःकडे असाव्यात असा दृष्टिकोन घेऊन चालतो. त्यामुळे जर भाजप या पदावर दूर ठेवले गेले तर हा निर्णय अंतर्गत कुरबुरीस कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे गिरीश महाजन यांसारख्या प्रभावशाली नेत्याच्या भूमिकेला मर्यादित ठेवण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे सध्याचे चित्र असे आहे की नाशिकच्या पालकमंत्री पदावर तिन्ही पक्षाचे प्रभावशाली नेते इच्छुक असून हे पद कोणाच्या वाट्याला जाणार यावर महायुतीतील अंतर्गत संबंध, ताकदवान गटाची भूमिका आणि आगामी निवडणुकीचे गणित या सगळ्यांचे प्रभाव असणार आहेत. छगन भुजबळ यांचे मंत्रिपद केवळ एक व्यक्तिकेंद्रित पुनरागमन नसून महायुतीच्या सत्ता समीकरणाचे एक नवे टप्पा आहे. त्यांच्या माध्यमातून एकीकडे ओबीसी समाजाची नाराजी निवडण्याचा प्रयत्न होत आहे, तर दुसरीकडे त्यांच्या माध्यमातून नाशिक सारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याच्या सत्ता स्तरावर वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्नही दिसतो. पण यामुळे पालकमंत्री पदाचा तिढा अधिकच गुंतागुंतीचा झाला आहे. पुढील काही दिवसात त्यावर घेतला जाणारा निर्णय महायुतीच्या अंतर्गत रसायनशास्त्रावर मोठा प्रभाव टाकणारा आहे.
एकूणच छगन भुजबळ यांना मंत्री केल्याने त्यांच्या नाराजीचा सूर काहीसा कमी झाला असला तरी महायुतीच्या अंतर्गत शक्ती संतुलनाचा प्रश्न अधिकच गुंतागुंतीचा झाला आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी तिन्ही पक्षात सुरू असलेली रस्सीखेच हे या सरकारसमोरील एक प्रमुख कसोटी निर्णय ठरणार आहे. कुंभमेळाव्यासारख्या राष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या धार्मिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर तो निर्णय अधिकच संवेदनशील बनला आहे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि यांसारखे नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट घडामोडी बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.